आई आले सोडायला, काका इकडे आले स्कूटी घेऊन. चल येतो मग. सुंदर आहे या टायमाला फिरण्यासाठी. कधी आलात तर तुम्ही जरूर या मंडणगड किल्ल्याला भेट द्या, बानकोटच्या हिम्मतगड किल्ल्याला भेट द्या. इकडे शेतं कापाय झाली तो, इकडे शेनाळेमध्ये शेतं कापाय झाली. गाडी आमची इकडेच लागले, अजून पण बाकीचे एस टी लागले तिथे. जाऊया आतमध्ये. इकडे व्हेज थाळी ऑर्डर केले. दुपारचे वाजले दीड. काल काढल्या मी संध्याकाळी, एका तुरीवरच्या एवढ्या शेंगा मिळाल्या. बापरे. इकडे हे भेंडी वांगी आईने दिलीत सगळी गावची सगळी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे परतीचा प्रवास माझा. दोन दिवसासाठी गावी आलो होतो. छान वाटलं, रिलॅक्स माइंड. नवरात्रोत्सवातला अनुभव घेतला. गावाकडे खूप धमाल मजा असते. कधीही या तुम्ही, एखादी कुठला सण असो किंवा नसो, प्रत्येक दिवस इकडे सणासारखाच आहे. सो तुम्हाला आज छानपैकी प्रवासाचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाश्त्यासाठी काय होणार आहे आणि बघा, गावचा नाश्ता नाही, हा मॅगीचा नाश्ता आहे. चला निघायची वेळ. आई येते सोडायला खाली आणि आमचे काका आहेत ते येतात मला स्कूटीवरून सोडायला चिंचगरला. चिंचगरवरनं गाडी आहे. शेजारी आहेस ना तू, म्हणून तुला दाखवतो. बाकी काय बोलतो, तब्येत पाणी?
म्हणजे
सध्या काय आराम?
सर्व आरामच आहे.
माझं सध्या गावीच राहणार ना की जाणार आहेस? सराट पण परत असेल. सुपाऱ्या खायच्या कमी कर.
बाबा
<laughs> सुपर सुपारी नाही कमी होणार.
दुसरी वस्तू कमी करी.
अरे हे अरे ह्या गोमनाना बाय करू दे. हे पांडुरंग बाय, गणपत चला बाय बाय. ए झोपू नको, डोळे उघड जाऊ जातो मी. बाय कर. हां, देवाच्या इथे पाया पडलो आणि चाललं. इकडे वहिनी आहे, वहिनी चला बाय. हो हो चला. आलो रोडवर, तिकडे पाठीमागे परिसर. आई आले सोडायला, काका इकडे आले स्कूटी घेऊन. चल येतो मग. चल करतो फोन, रेंजमध्ये ठेव फोन. चल. पाऊस आता मोठी चरक येऊन गेली एक.
तेच.
अचानक पाऊस येतो नाही मधीच.
म्हणजे आपण जातो पण नाही
पावसाचा काय भरोसा नाही.
जातो पण
नऊ वाजून गेलेत, थोडा लेट झाला ना, पण पोचू ना पंधरा मिनिटात.
हा.
चला गावचा नजारा. थोडा ऊन पडतोय, मध्येच पाऊस, थंडगार वारा. कधी कधी गाडी लेट पण येते.
हो, भातात पण येतो मग.
हां, कधी लवकर आपण गेलो ना तर गाडी लेट येते कधी.
वहिनी.
पाऊस जाम पडला इकडे पण, पाणी झालं रस्त्याला. आलो चिंचगरला, चिंचगरचा इकडचा स्टॉप आहे. आताच काका सोडून मला गेले परत एकदा घरी. सो आता बघूया, वाजलेत नऊ वीस, टायमिंग होईल आता गाडी यायचा, मग जाऊ आपण. इकडेच हा चिंचगरचा स्टॉप आहे, इथे आमची गाडी येते एस टी. इकडून बोरथडवरून येते, बोरथड मुंबई बोरिवली गाडी.
बोरिवलीत जाते. इकडे आमच्या गावावरून तसं जाणारे अजून केळशी मुंबई उत्तमभर गाडी आहे, आडे उत्तमभर पण असते तिचं नाव कधी कधी. ती जुनी गाडी सगळी आमच्या इकडून, पण ती गाडी आता मला लेट होते ॲक्च्युली ती. आणि ती गाडी मुंबईतनं सकाळी पाचची सुटते, तेव्हा तिकडून रिटर्न साडेबारा वाजता सुटते. तर त्या गाडीचा कधी भरोसा नसतो, टायमात नसते. पण ही बोरिवली गाडी आहे ती मंडणगडातनं सुटते, त्याच्यामुळे ती येते टायमात कधी बऱ्याच वेळेस. आणि मला बरं पडते, लवकर पण पोचते मुंबईत. चला गाडीची वेट करूया जरा आता. इथे चिंचघरचा स्टॉप आहे. पाऊस पडून गेला, रस्ते ओले आहेत एकदम. आणि इकडे बुलबुल ओरडते, मुलांचं इकडे दुकान, जरा थांबूया ते बसायला चांगलं आहे. फायनली गाडी आली आणि गाडीत बसलेलो आहे. चिंचघरला बरोबर दहा वाजता गाडी आली, दहा वाजलेले आहेत. आणि ही गाडी आता फिरून जाते शेवरे मार्गे. शेवरे आता येईल, पाठीमाग खाली आहे पूर्ण. गाडी टायमात असल्यामुळे आपण पोहोचू वेळेत असा अंदाज आहे. बघू पुढे जाऊन काय. गाडीने प्रवास करताना आपले मित्रमंडळी भेटतात. इकडे महाडिक आहेत आमचे मित्र, तुमचा पण चॅनल आहे, चॅनलचं नाव सांगा
नमस्कार. आपले कोकण. विनय विनय महाडिक.
नक्की बघा. हा विनय महाडिक. आता हे आतले आलं ना, आतले गाव आलंय.
हा.
इकडे बरं पडते एस टी देवारे मंडणगड बाजारपेठेत जाण्यासाठी, मुंबईत जाण्यासाठी. बारीक बारीक पाऊस पडतो एकदम आणि हिरवळ आहे पूर्ण अजून, हवेमध्ये गारवा आहे, छान वाटतंय. विंडो सीट आहे माझी, तिकीट काढलेली. इकडे फुलं वगैरे मस्त एकदम भरलीत. आता या टायमाला लोक कशी कामं अजून कापण्याची बाकी आहेत ना, त्यामुळे इकडे इकडे बाजार करतात, कोण डॉक्टरकडे जातो, सरकारी कामं मंडणगडला तहसीलदार लोक जात असतात. एस टीचे प्रवास करायला तुम्हाला कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. आपले गावचे एस टीचे प्रवासाचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. शक्यतो मी एस टीने प्रवास करताना तिकीट काढतो. इकडे बघा मस्त वॉटरफॉल आहे, बकऱ्या पण आहेत चरायला आल्यात. इकडे दरड कोसळल्याशी, खूप जंगल असा रस्ता आहे इकडे, एकदम दाट झाडी आहे इकडे एकदम. अशा बसमध्ये प्रवास करताना कोण ना कोणतरी ओळखीची माणसं भेटतात, विचारपूस करतात, ते चांगलं वाटतं एकदम. इकडे हे वडवलीचा स्टॉप आहे, वडवली गावचा, पण इथे कोण पॅसेंजरच नाही आणि पाऊस पडतोय. नशीब इथे गळत नाही, नाही तर गळत असतं तर इकडे पण काही ना काहीतरी सुरू होतं. एस टीचं असंच आहे. आता गाडी आलेली देवारेमध्ये, आमचं देवारे पण मार्केटच आहे. इकडे देवी बसले. आज मार्केट आहे का मंगळवारचा?
हो.
तेव्हाच गर्दी आहे. आता आम्ही देवाऱ्यात आतले मार्गे आलो ना, ही गाडी खूप असं लॉंगकट होऊन जातो असं शेवऱ्यातनं. पण डायरेक्ट आम्ही चिंचघरात आलो तर आतापर्यंत कुठे गेलो असतो, म्हणजे पाले बिलेच्या तुळशीच्या पुढे गेलो असतो. बहुतेक गाडी खाली झाली. आमचं आरोग्य सेवा केंद्र इथे आहे, मेन बीट बीट स्तरावरचं.
आता हा सीझन सुरू होईल, मस्त मस्त नजारे बघायला मिळतील गावाला. आतमध्ये अशी गावं आहेत. आता पुढे आपल्याला लागेल ना फाटा, कोनवली फाटा, त्यानंतर मग पुढे आंबडवे यायला रस्ता आहे, तो तिकडचा एक फाटा. असे फाटे लागतात गावागावांचे पुढे. म्हणजे मेन रस्त्यापासून गावं काही किलोमीटर अंतरावर आतमध्ये अशी डोंगराच्या कुशीत बसलेली आहेत. तर या साईडला गाडी गेली एक एस टी पालेगावला आहे, पालेगाव. इकडे कोणतरी मंडळी पाठवून येत होते, धावत हात केला म्हणून गाडी थांबवली. धावा धाव होते, कधी कधी गाडी टायमात येते, कधी लवकर पण येते. आपण साताऱ्याला जातो कास पठारावर, तसा हा इकडे आमच्या आमच्याकडचा मंडणगडचा पठार आहे. इथे पण खूप सारी फुलझाडं आलीत, बघण्यासारखी आहेत. हा बघा वरती मंडणगड किल्ला, धुका आहे वरती, धुक्यामध्ये थोडा थोडं गेलं आहे. आता हा घाट सेक्शन क्रॉस केला की मंडणगड येईल. पाऊस धरला इकडे पण. वडापाववाले इकडे आहेत, नाश्ता, वडापाव, वटाणे, फुटाणे, शेंगदाणे, भाजीपालावाला. मंडणगड आमचा. पाहिजे तशी मार्केट ही डेव्हलप नाही झाली तेवढी, जसं पाहिजे तशी, जसं दापोली डेव्हलप झालं तसं मंडणगड तेवढं डेव्हलप नाही झालं आहे. विकासाच्या दृष्टीने थोडंसं अजून इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे का बुधवारचा मार्केट असतो, आज तरी पण बाजारात थोडीशी रेलचेल आहे. हे नवीन गाडी आली, दापोलीची असेल बहुतेक, बी एस सिक्स. हा पूर्ण मार्केट असा, गाडी डेपोत चालले. हा डेपो आहे, स्टँड, डेपो खाली हा स्टँड आहे. तिकडे भाजीवाले. आज गर्दी आहे बऱ्यापैकी. सुंदर आहे या टायमाला फिरण्यासाठी. कधी आलात तर तुम्ही जरूर या मंडणगड किल्ल्याला भेट द्या, बानकोटच्या हिम्मतगड किल्ल्याला भेट द्या. मंडणगडला आलोय तर आमची गाडी चेंज झाली आता. ही लोकल गाडीच असते खऱ्या म्हणजे. मंडणगडला आली की गाडी पूर्ण ही खाली झाली. आता इथून गाडी आम्हाला नवीन बी एस सिक्सने प्रवास करणार आम्ही. बोरथळ बोरिवली गाडी मंडणगडवरून सुटणार आता ही. ड्रायव्हर पण चेंज झाले, कंडक्टर पण चेंज झाले. बोरथळ मंडणगड बोरिवली गाडी. तर मला वाटतं ही गाडी आहे ना इकडे दरवेळेस मंडणगडातनं नवीन सुटते. गावावरून अशी साधी गाडी येते, इकडे पॅसेंजर आणते आणि इथून मग ही गाडी पुढे जाते. मी आता ह्या एस टीने बऱ्याच दिवसांनी प्रवास करतोय. बोरथळ बोरिवली गाडी आंबेत गोरेगाव माणगाव मार्गे पनवेलवरून मैत्री पार्क सायन करत बोरिवली जाते. सो ही B S six bus S टीची आणि कम्फर्टेबल ही बस आहे. प्रवास करायला छान वाटतं. पाठवून तुम्हाला दाखवतो बस कशी आहे ती. त्या नवीनच आता बस आहे ना, दापोली आगार आणि मंडणगड आगारासाठी काही दिले, त्यातली ही एक बस लालपरी, वरती असं लिहिलं आहे मस्त एकदम. ही एक बस आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बस आहेत एस टीच्या. जाऊया, बसूया आणि प्रवास करूया. माझी सीट सामान ठेवलं आतमध्ये, कसं वाटणार मग ते बघून तुम्हाला सांगतो. एकदम सीटा एकदम पुशबॅक आहेत, एकदम मस्त वाटतं. पण इकडे सामान ठेवलं आहे माझं.
इथे यू एस बी चार्जर पण आहे आणि सीटा आहेत ना एकदम अशा खाली एकदम बसकट वाटतात, छान कम्फर्टेबल. मुंबईत जाणारे खूप कमी माणसं आहेत, बाकी सगळे लोकल प्रवासी उतरले इकडे. बाजाराला वगैरे आलेले सगळे उतरले मंडळी. खड्डे बघा, हे मंडणगड डेपोतले स्टँडमधले खड्डे, काय बोलायचं, ते कॉन्क्रीट झालं पाहिजे. म्हणजे किती वर्ष झाली आता. जोगेश दादा जरा बघा इकडे कॉन्क्रिटीकरण करा कुठल्या तरी योजनेतनं. आणि आंबवणे मंडणगड गाडी आली इकडे. हे लोकल गाड्या भरपूर असतात इथून मंडणगडात ना, गावोगावी जाणाऱ्या. आमचे काकांचे इकडे एक शॉप आहे, राज ज्वेलर्स आणि सहेली फॅशन. इथे ड्रायफिश मिळते. ड्रायफिशची दोन तीन दुकानं आहेत इथे. तिकीट चेक झालेली आहे. कंडक्टर दादांना विचारलं ही गाडी दररोज चेंज होते का, तर ही गाडी दररोज चेंज होते. गावच्या प्रवासाचा जरा आनंद घे माझ्यासोबत. बघ नवीन बसमध्ये बसलोय. चल मस्त नजारे बघत बघत येतोय मी आता इकडे. वातावरण छान झालंय. गावाला पाऊस कसा लागत होता सकाळी, भरपूर लागत होता पाऊस. गोरेगावला पोहोचल तेव्हा बघतो फोन करतो. इकडे थांबते गोरेगावला अर्धा तास, पंधरा वीस मिनिटं थांबते गोरेगावला. इकडे शेतं कापाय झाली तो, इकडे शेनाळीमध्ये शेतं कापाय झाली. वा मस्त वाटतं एकदम. हे आहे चिंचाळी धरण आणि या धरणाच्या साईडनेच गाडी जाते. पावसामध्ये तुडुंब भरून जातो एकदम. म्हणजे एस टीने प्रवास करताना मंडणगडातून आमच्या गावाकडे जाताना खूप सुंदर सुंदर नजारे बघायला मिळतात. रस्त्याला खूप सारे ओढे नाले, छोटे छोटे वाहळ असतात, ते सुरू झाले ते बघा इकडे पाठीमागे. मंडणगड घाटमाथ्यावरती आहे. आम्ही तो डोंगर क्रॉस करून खाली आला, त्या उतरतोय. वरती डोंगर दिसतात ना, तो डोंगर पार करून आलो. आता इकडे आणखीन एक डोंगर पार करून जाणार. आता उतार लागला बघा पूर्ण. त्या डोंगराच्या पलीकडे मंडणगड आहे आणि त्या डोंगराच्या तिकडे खाली आमचं गाव आहे. म्हणजे किती डोंगर डोंगर आहेत. म्हणजे सह्याद्रीची रांग आहे. मोठी रेंज नाही सह्याद्रीची, म्हणजे डोंगर बऱ्यापैकी आहेत मोठे, म्हणजे एकदम पण मोठे नाहीत, त्यातल्यात बऱ्यापैकी आहेत, पण सह्याद्रीची रेंजच लागते. तर आमचं गाव समुद्र सपाटीचा, समुद्राच्या किनारी आहे. आणि इकडे मंडणगड साईडला वरच्या भागाला तीस एक किलोमीटर वरती आलो, तीस पस्तीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर की अशी रेंज बघायला मिळते. आता ह्याच्या पण पुढे जाणार ना आपण महाड साईडला, तर तिकडे मोठे मोठे डोंगर बघायला मिळतात. म्हणजे जे रायगडपासून जो पुढचा पट्टा गेलाय सगळा तो, तर छोटे, त्यानंतर मोठे अशी डोंगरांची रांग आहे. चिंचाळी इकडे समोर पण आतमध्ये डोंगरामध्ये गावं सुंदर आहेत बघण्यासारखे. तिकडे मापराड वगैरे इकडच्या ज्या पट्ट्यातली गावं आहेत ना, डोंगराच्या कुशीत वसलेली मस्त आहेत.
लांबून दिसतात इकडून, तेव्हा तिकडे गाव आहेत, वॉटरफॉल वगैरे मस्त आहे तिकडे. जायचं तिकडे, आमचे मित्र आहेत, बोलवतात कधीतरी, जाऊ बघू, प्लॅन करू. आंबेतचं पूल आलं आहे, इथून रायगड जिल्हा लागेल, रत्नागिरी जिल्ह्याची हद्द, शेवटचं गाव आमचा मंडणगड तालुका, इकडे शेवटचं गाव. ब्रिज क्रॉस केला की लगेच रत्नागिरी रायगड जिल्हा आणि आंबेत. हे बघा पूर्ण व्ह्यू बघा ब्रिजचा, छान नजारा आहे. पाणी संथ आहे एकदम. पाऊस जास्त पडला ना की इकडे खूप पाणी येतं पुराचं. ही आहे सावित्री नदी. मंडणगड आमच्या रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला विभागते अशी ही मोठं पात्र आहे सावित्री नदीचं. दोन्ही बाजूला तीरावरती भरपूर सारी गावं वसलेली आहेत आणि बऱ्याच गावातनं फिशिंग पण होते इकडे. बरेच जण खेकडे पकडतात, ते खेकडे नेऊन विकतात, काही जण फिशिंग करतात. ती पुढे जाऊन बानकोटची खाडी बनते जाऊन, आणि मग तिकडे बागमांडला वेशवी, तिकडे फेरीबोट अजून तिकडे एक आहे. आता आपण क्रॉस करू रायगड जिल्ह्यात आलोय. पूर्ण बाजार आहे इकडे. कंडक्टर गेले रिपोर्टिंग करायला, गाडी काही थांबत नाही ते जास्त, बऱ्याच वेळेस थांबते गाडी. आता ही कशी डायरेक्ट मंडणगडातून चढलेले आहेत ना, कंडक्टर ड्रायव्हरचं जेवण झालेलं असणार मास्टरपणे, थांबणार नाही गाडी इथे. पूर्वी थांबायची गाडी इथे जेव्हा डायरेक्ट याची बोरथळवरून. आपला मुंबई गोवा हायवे पकडला आता, आणि आता सुसाट रस्ता, या रस्त्याने गाडी इथं पटकन पटापट जायला आता. आतापर्यंत गाडी चांगली चालली आणि गाडी कम्फर्टेबल एकदम. आतापर्यंत प्रवास एक नंबर झाला आहे. माणगावचं बाजारपेठ, असा श्रीवर्धन मसळा जायचा रस्ता. इथून पण ह्या मार्गे पण आमच्या गावाला जाता येतं. मार्केट आहे इकडे. स्टँडला गाडी नाही थांबणार इथे पण. पॅसेंजर काय असतील ते उतरतील, चढतील, निघणार गाडी लगेच रिपोर्टिंग करून. माणगावचं स्टँड.
झोप लागलेली चांगली. आणि आता कुठेतरी आलो आहे, सुकेळी वाकणला आलो आहे. गाडी आमची पाठीमागे इकडे आणि हा एस टीचा अधिकृत आता थांबा आहे इकडे जेवणासाठी. तर मी इथे पहिल्यांदाच येतो आहे. बघूया कसं जेवण आहे, काहीतरी नाश्ता काहीतरी ऑर्डर करूया. गाडी आमची इकडेच लागले, अजून पण बाकीचे एस टी लागले तिथे. जाऊया आतमध्ये. इकडे व्हेज थाळी ऑर्डर केले. दुपारचे वाजले दीड. म्हटलं जेवायची वेळ झाली तर आपण काहीतरी असंच जेवणाचंच ऑर्डर करूया. छान इकडे उसळ आहे, मटकीची डाळ, इकडे चवळीची भाजी आहे, कांदा आणि भात, रोटी येते गरम गरम काढता येते. कंडक्टर पण बसले तिथेच. जेवण झालं इकडे, छान वाटलं जरा. हलकं फुलकं जेवण, राईस प्लेट घेतला होता, छान वाटलं. एकशे वीस रुपये थाळी होती. फायनली पोचलो आहे पनवेल एस टी स्टँडला. वाजलेत साडेतीन. लवकर आली गाडी त्या मानाने. प्रवास छान झाला, मस्त झोप पण काढली. नंतर जास्त काय शूट करायला नाही मिळाला, पण ठीक आहे. प्रवास तुम्हाला हा कसा वाटला नक्की सांगा. घरी जाऊन आता प्रांजू प्रांजूसाठी काकडे आणल्या, तवशी, आईने काय काय भेट दिले ते सगळं असणार आहे. भाकरी, चटणी, गावच्या भाज्या. दोन दिवस जरी गावी गेलो तरी मस्त वाटतं. आता हा परिसर पनवेलचा स्टँड, इथे मला आता रिक्षा पकडायची आणि घरी जायचं आहे. तर मंडळी फायनली पोचलेलो आहे घरी. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रवास दाखवलेला आहे छानपैकी. एस टी महामंडळाच्या बसने आलेलो आहे. रात्रीच्या वेळेस येतो मी नेहमी, परंतु यावेळेस आलो आहे दिवसा. काय करते पद्मा? फ्रूट खाते, फ्रूट. स्कूलमधून आलाय आणि आईने दिलेले काही भेटवस्तू.
पपई.
सो इकडे पाणी आणलं गावावरून, ह्याच्यात काहीतरी करूया.
मला ही काकडी नाही जास्त आवडत.
अरे चांगलं लागतात त्या.
ही वाली चांगली वाटते. काय चायची पात आणायची घरात आली.
तिकडे पण काहीतरी दिलं, चायची पात कोण दिली नाही.
मला चायची पातच आवडते. हा.
इकडे बघा गावची भाकरी, भाकरी सोबत मस्त लागतो. प्रांजू झोपले, प्रांजू आले की झोपते डायरेक्ट. मगाशी उघडायला आले दरवाजा, नंतर झोपले डायरेक्ट. काल काढल्या मी संध्याकाळी, एका तुरीवरच्या एवढ्या शेंगा मिळाल्या. बापरे. ह्या फक्त ओले आणल्या, सुके ठेवल्या गावी.
उकळून खायला पाहिजे.
इकडे हे भेंडी वांगी आईने दिली, सगळी गावची सगळी भाजी दिलेली आहे. काय करतो रे तू? हा. आणि तुम्ही बघितलात गावाकडचे व्हिडिओज छान दोन दिवसामध्ये जाऊन केलेले आहेत, थोडक्यात जास्त नाही केले. आणि एक एक दिवस होता, त्या दिवशी कुठे जायलाच मिळाला नाही, कारण की पाऊस पडत होता आणि घरीच होतो. सो इकडे वर्षा आहे, आता घरी आलो आहे. तुम्हाला आता नवरात्रीतले मुंबईचे एकाच दुसरे व्हिडिओ प्रांजू प्रज्ञू चॅनलवरती बघायला मिळतील आणि वर्ष वर्षा ते ऑपरेट करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्रवासाचा? आता आईला फोन करून सांगितलं पोहोचलोय ते. प्रांजू प्रज्ञू क्रूच आहे सगळेजण. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.